माझं नाव सागर युवराज सावडे, प्राथमिक शाळा. काल अ, खोटी बातमी दिली, ती बातमी खोटी आहे. आमचे माझी मुलगी या शाळेत शिकते, रोज टायमावर शाळा उघडते.
नाव सांगा मुलीचं.
मुली अ, माझ्या मुलीचं नाव आहे सुरभी सागर सावडे आणि तिचा अभ्यासही खूप छान आहे. अ, परत अ, टायमावर शाळा उघडते, शिक्षक लोकही चांगले शिकवतात. आम्हाला काही अडचण नाही आहे शाळेबद्दल.
ठीक आहे.
नाही, चांगलं आहे आपल्या शाळा.
हां, का म्हणजे काय काल बातमी आली ती छापून?
हा, ते बातमी आली होती, ते खोटं बातमी होतं. ते काही बातमी खरं नाही आहे.
हां, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ना त्यांना सांगा तुम्ही.
मी शाळेचा अध्यक्ष असल्यामुळे मी सांगत असतो. माझं नाव प्रमोद धनलाल पाटील, श्रावणी धनलाल प्रमोद पाटील. माझी मुलगी इथे शिकते. ही जी उद्या बातमी आली सगळी सगळी खोटी आहे ती आणि त्यांनी रिकामा आई इंजाम टाकायचा प्रयत्न करताय आणि
गुण शाळेची गुणवत्तेविषयी सांगा. शा शाळेची गुणवत्ता कशी वाटते तुम्हाला?
शाळेची चांगली आहे, शिक्षण बी चांगलं आहे.
हां, शिक्षक कसे शिकवता?
शिक्षण हे शिक्षक एकदम भारी शिकवतात आणि वेळे वेळेवर येतात.
असं वेळेवर येतात का शाळेमध्ये?
सात सात वाजेला शाळा भरती, साडेबारा वाजता शाळा सुटून जाते.
बरं. पांडू.
माझं नाव पांडुरंग चपडू शिंपी. आमची राहणार खडकदेवळा, तालुका पाचोरा.
बरं. मुलीचं नाव?
आमची माझ्या मुलीचं नाव श्रुती पांडुरंग शिंपी. ती इयत्ता चौथीत शिकते. आमची शाळा नियमित सात वाजता भरते आणि साडेबाराला सुटते. आमच्या शाळेविषयी कुठलाही प्रॉब्लेम नाही. उलट आमच्या शाळेचे जे चौथीचे विद्यार्थी आहेत ते दहावीच्या विद्यार्थ्यांना अभ्यास जमणार नाही एवढे भागाकार करू शकतात. तरी आमची शाळेची प्रगती चार पाच वर्षापासून भरपूर झालेली आहे. आम्हाला कुठलाही याविषयी तक्रार नाही.
बातमीविषयी, कालची बातमी.
जी जी कालची बातमी दिली होई होती ती पूर्ण खोटी आहे. तरी अशा बातम्या देऊ नये, नाहीतर अन्यथा त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
हो.
मी प्रवीण वाल्मिक शिंदे. माझी मुलगी जान्हवी प्रवीण शिंदे आत्ता दुसरीमध्ये शिकते. आमचं गाव खडकदेवळा बुद्रुक. इथे शाळा नियमित वेळेने भरते व शिक्षक मुलांना चांगल्या पद्धतीने शिकवतात. जी काही कालची बातमी आहे ती एकदम खोट्या पद्धतीची बातमी आहे. ते
चला, ओके. चालेल.
माझं नाव अमोल बुधा पाटील. माझी मुलगी चौथी इयत्तेत शिकते. रोहिणी अमोल पाटील तिचं नाव आहे. त्या शाळेविषयी आमची पालकांची कोणतीही तक्रार नाही. वार्ताहराने ती बातमी काल जी पेपरामध्ये छापली ती खोटी ठरवून छापलेली आहे.
शाळेविषयी.
शाळेविषयी शाळेची गुणवत्ता वगैरे, शिक्षक पण टायमावर येतात, म, विद्यार्थ्यांना चांगला अभ्यास येतो.
चल.
मी विश्वासानंद पाटील, राहणार खडकदेवळा, तालुका पाचोरा.
कालच जी काही लोकमतला
सकाळ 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 वृत्तपत्राला आले.
सकाळ वृत्तपत्राला वार्ताहराने बातमीची शहानिशा न करता ती बातमी टाकली, ती बातमी टाकून गावाची एक कुठेतरी बदनामी झाली असं एक खडकदेवळा नागरिक म्हणून वाटतं मला वाटते. वार्ताहराने सखोल चौकशी करावी बातमी बातमीदार देताना की या शाळेचं खरंच गुणवत्ता कशी आहे, शाळा वेळेवर चालते किंवा नाही, बंद होते, केव्हा चालू होते केव्हा बंद होते व शाळेच्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता कशी आहे, सुशोभीकरण कसं आहे. सर्व जर बाबी बघितला गावाचा नागरिक म्हणून तर इथे सुशोभीकरण इतकं सुंदर आहे, खूप खूप चांगलं आहे, चांगला स्टॉप मिळाला आहे गावाला, गावाचा स्वाभिमान वाढलेला आहे. गावाचे मुलं गणित असो, भागाकार असो, इंग्लिश असो, मराठी असो, प्रत्येक विषयात खूप चांगल्या प्रगतीवर मुलं हुशार आहेत. म्हणून माझी कुठल्याही वार्ताहरांना विनंती आहे, शहानिशा करून बातमी लावा, जेणेकरून आमच्या गावाची मान हिलवणार नाही, एवढंच मी विनंती करतो.
मी अनिल विश्राम पाटील, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच राहून आमच्या गावाची बातमी लावली ती खोटी आहे. तर जो आम्ही सर्व कामं केले पंधरा आयुक्तमधून आणि सरांची कामगिरी चांगली आहे. सर्व कामं व्यवस्थित केलेले आहे आम्ही.
शिक्षक शाळेवर.
शिक्षण जर टायमावर आहे ना, त्याचा काही विषय नाही ना.
हां, चालेल. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण.
नमस्कार, मी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी जयदीप अरुण पाटील, की जे काल तेरा मार्च सॉरी बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जी बातमी आलेली होती सकाळ वृत्तपत्राला, ती सगळी काही खोटी आहे. कारण की दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी मी आणि स्वतः मुख्याध्यापक सर रतन पाटील, विजय रतन पाटील सर हे देखील सहा वाजून तेहतीस मिनिटाला शाळेमध्ये हजर होते.
विजय,
तर त्यांना एकच रिक्वेस्ट आहे की अ, अशी खोटी बातमी करून शाळेचं नाव बदनाम करू नये. नम्र विनंती.
तुम्ही बोला. हां, तुम्ही
माझे नाव सपना दिलीप पाटील. माझी मुलगी प्राची दिलीप पाटील इयत्ता चौथीमध्ये आहे. कारण की माझी मुलगीला एवढं छान शिक्षण भेटतं आहे की ज्योती मॅम आणि विजय पाटील सरांमुळे माझी मुलं आज जे काही आहे त्यांच्यामुळेच आहे. आमच्या शाळेविषयी अशी काही तक्रार देऊ नये.
चालेल. आजी, तुम्ही बोला.
बोलू.
हां, बोला ना मग.
माझे नाव लता सुपू शिंपी, राहणार खडकदेवळा. माझी नात शाळेत दररोज येते, दररोज सात वाजता शाळा उघडते. मॅडम सर सगळे वेळेवर येतात. वार्ताहराने अशी काही तक्रार नोंदवू नये आणि गावाचे नाव बदनाम करू नये, ही अशी माझी नम्र विनंती आहे.
चुक चुकीची बातमी दिली त्यांनी.
शाळेला शिक्षण भरपूर भेटत आहे आणि माझी नात जर ही शाळा बंद पडली तर माझी नात पुढे शिक्षण करणार नाही हे सांगते.
ओके, चालेल चालेल. दादा, एक मिनिट.